लोणंद मध्ये प्रभाग क्रमांक सतरा मध्ये हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न. लोणंद शहरातील प्रभाग क्रमांक सतरा मध्ये नगरपंचायतीचे माजी बांधकाम सभापती सौ दीपाली क्षीरसागर यांच्या शुभ हस्ते हळदी कुंकू कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी महिलांना आकर्षक भेटवस्तू प्रदान करण्यात आल्या. कार्यक्रमास नगरसेवक रवींद्र क्षीरसागर, तेजस क्षीरसागर, प्रणय राऊत, शिवाजी नेवसे आदी प्रभागातील महिला पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
लोणंद नगरीमध्ये प्रभाग क्रमांक सतरा सावतामाळी मंदिरामध्ये आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आयोजक आहे श्री रवींद्र क्षीरसागर आणि दीपालीताई क्षीरसागर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम खूप उत्साहाने आणि खूप महिलांच्या स सोबत हा कार्यक्रम केलेला जात आहे. आणि
संक्रांतीच्या सण सणानिमित्त हा पारंपरिक सण आहे. महिलांचं ऐक्य जोपासलं जावं आणि महिलांची सलोखा निर्माण व्हावा यासाठी ह्या पारंपरिक सणाचे सम या पारंपरिक सणाचे रूपांतर हळदी कुंकामध्ये होऊन हा समारंभ आज मोठ्या प्रमाणात येथे साजरा केला जातो. माझे पती श्री रवींद्र रमेश क्षीरसागर आता लोणंद नगरपंचायतमध्ये नगरसेवक या पदावर कार्यरत आहे. त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम येथे आयोजित केला आहे. धन्यवाद.
गणपत शिंदे, मी प्रभाग सतरामध्ये राहते. तर रवींद्र क्षीरसागर आणि दीपाली क्षीरसागर हे आमचे प्रभाग सतरामध्ये उमेदवार आहेत. प्रत्येक आज त्यांनी हळदी कुंकानिमित्त मोठा खोतमाळ्या येथे म मंदिरात कार्यक्रम ठेवला आहे. भरपूर संख्येने महिला उपस्थित राहिल्या आहेत. त्यांनी महिलांना लोटण्यासाठी गुळाच्या ढेपा सर्व महिलांना दिल्या आहेत. नाश्त्यासाठी समोसे ठेवले आहेत. सर्व महिलांचे अतिशय चांगल्या प्रका प्रकारे प्रकारे स्वागत केले आहे. आणि आमच्या भागामध्ये कुठले पण काम निघाले तरी रवींद्र क्षीरसागर यांना फोन केला की तत्काळ येतात आणि पटकन काम करतात. हे त्यांचे ध्येय आहे आणि त्यांच्या ह्या कामाला असेच यश यश मिळावे. ही.